Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क 9423264668. येणाऱ्या पिढीवर आध्यात्मिक संस्कार होणे गरजेचे, सुरेंद्र गुदगे. यात्रा जत्रा ही आपली परंपरा असून येणाऱ्या पिढीला आपल्याकडून आध्यात्मिक वारसा व संस्कार जोपासता आले पाहिजे. यासाठी यात्रा जत्रा भरवणं गरजेचं आहे. आपली संस्कृती आपणच जपली पाहिजे, असे प्रतिपादन माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र गुदगे यांनी केलंय. ते मायणी येथील यशवंत बाबा महाराज पुण्यतिथीनिमित्त रथपूजनावेळी बोलत होते. यावेळी खटाव तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष नंदकुमार मोरे, खटाव तालुका पंचायत समितीचे माजी सभापती दत्तात्रय पवार, माजी सभापती श्रीमंत पाटील व रवींद्र सानप, खटाव पंचायत समितीचे माजी सभापती चंद्रकांत पाटील, मार्केट कमिटीचे संचालक शैलेश वाघमारे व स्वप्नील खाडगे, अर्बन बँकेचे संचालक बापूराव खाडगे, सरपंच सौ सोनाली माने, उपसरपंच दादासाहेब कचरे, यात्रा कमिटीचे चेअरमन राजकुमार माने, सोसायटीचे चेअरमन अनिल माळी, तंटामुक्तीचे अध्यक्ष प्रकाश कणसे, हेमंत जाधव, ऋत्विक गुदगे, ट्रस्टचे सचिव दगा माने, अध्यक्ष काकासो माने यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रथावर भाविक भक्त भावपूर्णपणे रथावर पैसे अर्पण करत होते. रथासमोर पालखी, यशवंत बाबा भजनी मंडळ बँड पथक, वत्सलाबाई गुदगे कन्या प्रशालेतील मुलींचे ढोल पथक, गजी पथक होते. रथमार्गावर रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. यात्रेत कोणताही अनुचित प्रकार व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून मायणी पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस उपनिरीक्षक विक्रांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सकाळपासूनच मंदिरामध्ये भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. नेहमीप्रमाणे येथील व्यावसायिक पांडुरंग झगडे यांच्या वतीनं मंदिरामध्ये येणाऱ्या सर्व भाविकांना खिचडीचे वाटप करण्यात आले. या निमित्तानं आयोजित कृषी प्रदर्शनास देखील यात्रेकरूंनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यशवंत बाबा देवस्थान ट्रस्ट, यशवंत बाबा भजनी मंडळ, मायणी ग्रामपंचायत व यात्रा कमिटी यांनी यात्रेच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी मारुती पवार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.